Kala Darpan News.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येस कारणीभूत सर्व आरोपींना फाशी द्या, तालुका प्रमुख अजित सुतार यांची मागणी. आज हुपरी इथं शिवसेना हातकणंगले तालुका, शिवसेना हुपरी शहर, युवा सेना हुपरी शहर यांच्या वतीनं नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्यासमोर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येस कारणीभूत सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून दोषींना तात्काळ शिक्षा करावी अशी जोरदार मागणी सर्व शिवसैनिकांनी केली. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक नागरिक गोळा होऊन निषेध आंदोलन करण्यात आले. प्रचंड घोषणाबाजीनं परिसर दणाणून सोडला. या गुंडांचा म्होरक्या व सूत्रधार वाल्मिक कराड याची भ्रष्टाचारातून मिळवलेली संपत्ती सरकारनं जमा करावी अशी मागणी शिवसेना तालुका प्रमुख अजित सुतार यांनी यावेळी केली आहे. यावेळी युवा सेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजीराव जाधव यांनी बोलताना सर्व आरोपींना मस्साजोग गावच्या चौकात फाशी द्यावी अशी मागणी केली. युवा सेना शहर प्रमुख अजित उगळे यांनी सर्व आरोपींना निकाल लागेपर्यंत कोर्टानं जामीन देऊ नये असा सरकारनं प्रयत्न करावा अशी मागणी केली. शिवसेना शहर प्रमुख नितीन गायकवाड, तालुका उपप्रमुख महेश माळी, उपजिल्हा प्रमुख विजयकुमार स्वामी यांची निषेधपर भाषणे झाली. या आंदोलनात माजी नगरसेवक बाळासो मुधाळे, माननीय शहर प्रमुख राजेंद्र पाटील, संदीप सिद्धनुर्ले, किरण भिवटे, संदीप आपटे, सूरज खाडे, अमरसिंह माने, प्रथमेश कलगुटगी, बजरंग पाटील, सुजिन देसाई, श्रावण मयेकर, हरिभाऊ पेटकर इत्यादी पदाधिकारी व शिवसैनिक व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspsabkolhapur@gmail.com.